आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती संतोष उबाळे आणि सीमा संतोष उबाळे यांच्या वतीने साजरी करण्यात आली.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारत यांची एकशे चौतीसवी जयंती आज देशात नव्हे तर पूर्ण जगामध्ये साजरी केली जाते व थाटामाटामध्ये ती साजरी केली जाते. आमचे परममित्र संतोष निवृत्ती उबाळे व आमच्या ताईसाहेब या ने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा बाबासाहेब जयंती ही मोठ्या थाटामाटामध्ये साजरी करीत आहेत. त्यांना पुढील वाटचालीसाठी माझ्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
संतोष निवृत्ती उबाळे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अंबरनाथ एकशे चाळीस विधानसभा अध्यक्ष आहेत. मागील सहा वर्षांपासून ते या जयंती सोहळ्याचं आयोजन करत आहेत. या कार्यक्रमाला अंबरनाथ विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि शिवसेना पक्ष निरीक्षक व माजी नगरसेवक सुभाष नारायण साळुंखे उपस्थित होते. हिल लाईन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्यासह अनेक मान्यवरांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
जिस तरह से बाबा साहब अम्बेडकर ने जो संविधान रचा था, उसमें ये कहा था कि सर्व जाति सर्व धर्म को सारे सभी लोगों को एक इंसान की नज़र से देखो। उस हिसाब से संतोष उबाळे ने वो वही काम करते आ रहे हैं यहाँ पिछले पाँच छः सालों से यहाँ पे हिललैंड परिसर में कि सेवा ही होनी चाहिए। और बाबा साहब अम्बेडकर की जो जयंती मनाते हैं उसमें एक ही उद्देश्य है कि सेवा करो, सबके साथ लो। उसी हिसाब से हम संतोष उबाळे को ढेर सारी शुभेच्छा देते हैं। उस हिसाब से संतोष उबाळे ने एक सृष्टि सीमा संतोष उबाळे फाउंडेशन बनाई है जो कि सेवा करते आ रहे हैं।
जय भीम, जय महाराष्ट्र। संतोष उबाड़े जी जैसे यहाँ आज ही नहीं, हमेशा हर कार्य में आगे रहते हैं। किसी गरीबों के दुख सुख में हमेशा मैं देखता आया हूँ, हमेशा आगे आके उनका सहकार्य करते हैं और उनका जो भी रहता है वो काम पूरा करके देते हैं। जैसे आज भी यहाँ पर इन्होंने महारैली बोलोगे, यहाँ पर संतोष उबाड़े ने निकाली है। यहाँ पर सबसे बड़ी आयोजन इन्होंने ही किया है और पूरा मोहल्ला आज इनके साथ खड़ा है। क्यों आगे भावी नगर से नगर सेवक यही होने वाले हैं।
सबसे ज़्यादा भाई मना खुशी ऐसी हो रही है, मना अम्बेडकर डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जयंती के इतना महोत्सव देख के इतना मज़ा आ रहा है, मना इतना इतनी भीड़ कभी देखी नहीं है मैंने, मैं पहली बार देख रहा हूँ। और संतोष उबाड़े जी का धन्यवाद है, इतना अरेंजमेंट करना बड़ी बात है।
अशोक शिरसाट, JANHIT NEWS MAHARASHTRA, उल्हासनगर यांचे बातमीनुसार भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उल्हासनगरमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली आणि त्या घटनेच्या आधारावर आपण आजपर्यंत या देशाचं कामकाज चाललेलं आहे आणि या घटनेच्या आधारावर स्थानिक नागरिकांना, सगळ्याच लोक, गोरगरीब जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला आणि तेच इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्व जयंती जल्लो जयंती उत्सव जोशात जल्लोषात साजरी करत असतो.
या सोहळ्यामध्ये राजेंद्र चौधरी, संदीप डोंगरे, आदिनाथ कोरडे, मनोज शेलार, श्याम शेवाळे, मोहन कांबळे, किरण जाधव, बंटी कुर्शीजा, राजकुमार शर्मा, बरकत अली खान, आनंद कांबळे, आशाताई सोनवणे आणि शहाजी जोंधळे यांसारख्या अनेक मान्यवरांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले.
उबाळे भाऊंनी कार्यक्रम जो ठेवला आहे जयंतीचा डॉक्टर बाबासाहेब, पण एवढा छान कार्यक्रम ठेवला ना आणि वारंवार इथे गरिबांच्या मागे धावतात आणि खंबीरपणाने उभे असतात. दवाखाना असो बाई काही असं असलं, एवढ्या लोकांच्या नाल्या होत्या, नाल्या बसवल्या, पाईपलाईन लावली, लोकांना रस्ते दिलेत, खूप काम छान राबवत आहेत, खूप चांगला यांचा परिसर आहे. आणि इथेच थांबते. जय भीम. माझा घर.
विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती महोत्सव उल्हासनगरमध्ये या ठिकाणी खूप जोशात आणि जोरामध्ये होत आहे. मी आज शहापूरपासून मुरबाड, मुरबाड, बदलापूर, अंबरनाथ या ठिकाणावर जयंती उत्सवामध्ये सामील होऊन आलो. पण आजचा जो माहोल या ठिकाणचा आहे, संतोष शेटनी जो उभा केलेला आहे, हा माहोल खूप विशेष माहोल आहे. या माहोलमध्ये त्याने अनेकांना ट्रॉफ्या दिल्या, अनेकांना पुष्प दिले, बुके दिले, शाल दिले, सन्मानित केले. मी तर म्हणतो की या सन्मानाचे मानकरी संतोषजी आहेत आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये बाबासाहेबांच्या विचाराचं ते सतत काम करतायत. मी रिपब्लिकन पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने, ठाणे प्रदेशच्या वतीने भरभरून शुभेच्छा देतो. जय भीम. इथेच थांबतो.
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव क्रांतीसूर्य विश्वरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त मी तुम्हा सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि उबाळ्याचं कौतुक करतो. एवढं छान हा आमचा उत्सव, बाबासाहेबांचा सण, तुम्हा आम्हा सर्वांचं जे ज्यांनी आपल्याला माणसामध्ये बसवलं त्या महामानवाची जयंती एवढ्या मोठ्या उत्साहाने उबाळे साजरी करतो, त्याचे मी अभिनंदन आणि आभार मानतो. आणि असंच दरवर्षी जोराने आणि जोमाने जयंती साजरी करायची.
Thank you, thank you. असंच तुमचा आशीर्वाद Thank you,
काही कमी जास्त असेल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत. खूप छान, खूप बघून आनंद झाला. एवढा आनंदाने सगळे हसत खेळत नाचत आहेत.
thank you sir, thank you. आलेल्या माझ्या सर्व वरिष्ठ मान्यवरांचं पहिली पहिल्यांदा मी धन्यवाद व्यक्त करतो, ज्यांनी माझं कौतुक केलं आणि ज्या महान मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज एकशे चौतीसवी साजरे करत आहोत आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून. आज सर्व भीम अनुयायांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आलेल्या पाहुण्यांनी जे माझं कौतुक केलं हा माझा सौभाग्य समजतो. आणि महाबोधी विहार याचं आज जगभरापर्यंत आंदोलन चालू आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व शासनकर्त्यांना, राज्य शासनाला व केंद्र शासनाला असं आमच्या माध्यमातून एक मेसेज देतो तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधान रच संविधान रचयिता आहेत, ते भारताचं संविधान ज्यांनी लिहिलं आणि त्यांनी तो दिलेला बौद्ध धर्म आहे आणि त्या बौद्धांचा जो बौद्ध महाविहार आहे जो बिहारमध्ये, आमच्या महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने लवकरात लवकर त्याचा निर्णय घेऊन बौद्धांच्या ताब्यात द्यावा आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने हीच आमची जयंती असणार. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.